नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाला पहिला खताचा डोस केव्हा आणि कोणता द्यावा, त्याचबरोबर खत कशा प्रकारे कपाशीला द्यावे, म्हणजे खत देण्याचा सोपा पर्याय कोणता आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया कपाशीला पहिलं खत केव्हा द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, कपाशीला पहिलं खत जेवढं लवकर भेटलं तेवढं चांगलं असते, कारण खतामुळे कपाशीची वाढ जोमाने व्हायला लागते. त्यामुळे भरपूर शेतकरी कपाशीच्या लागवडीच्या आधीच ज्या जागेवर कपाशीची लागवड करायची आहे तेथे खत टाकून देतात. या पद्धतीने खत कपाशीला लवकर भेटते, परंतु जर लागवडीच्या आधीच जास्त पाऊस पडला तर ते खत वाहून जाण्याचा धोका असतो. परंतु कपाशीला पहिलं खत हे लागवडीनंतर दहा ते पंधरा दिवसापर्यंत दिल्याच गेलं पाहिजे, जेणेकरून कपाशीची वाढ चांगली होत राहील आणि फुटवेही तिला चांगले फुटत राहतील. कपाशीला खत देण्याची साधी आणि सोपी पद्धत म्हणजे लागवडीनंतर आपण पहिली कोळपणी करीत असतो त्यावेळेस झाडाजवळ खत टाकून दिलं आणि नंतर कोळपणी केली तर ते खत मातीत झाकल्या जाते आणि तण नियंत्रण देखील होऊन जाते. त्यामुळे खत देण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे मित्रांनो. आता आपण बघूया की कपाशीला पहिलं खत कोणतं द्यायचं. तर मित्रांनो, तुम्हाला चार प्रकारचे खत सांगणार आहे, त्यापैकी जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते खत तुम्ही देऊ शकता. आणि तुम्ही तुमच्या कपाशीला कोणतं खत देणार आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पहिल्या प्रकारचं खत म्हणजे जर आपल्याकडे एन पी के दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा पंधरा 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 हे खत असेल तर एकरी दीड बॅग आणि त्यासोबत अर्धी बॅग युरिया घेऊन आपण कपाशीला देऊ शकता. याचे खूप छान रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर दुसऱ्या प्रकारामध्ये जर आपल्याकडे डी ए पी अठरा सेहेचाळीस असेल तर एकरी दीड बॅग अठरा सेहेचाळीस आणि त्यासोबत अर्धी बॅग युरिया व वीस किलो पोटॅश घेऊन आपण पिकाला देऊ शकता. त्यानंतर तिसऱ्या प्रकारात जर आधीचे दोन्ही खत आपल्याकडे नसतील तर एकरी दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि त्यासोबत एक बॅग युरिया आणि त्यात अजून वीस किलो पोटॅश घेऊन आपण पिकाला देऊ शकता. याचे पण तुम्हाला खूप छान रिझल्ट बघायला मिळतील. त्यानंतर चौथ्या प्रकारात जर आपल्याकडे वीस वीस झिरो तेरा हे खत असेल तर एकरी दीड बॅग वीस वीस झिरो तेरा व त्यासोबत वीस किलो पोटॅश घेऊन आपण कपाशीला देऊ शकता. याचा पण चांगला रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, यासोबत आपण जर कधी थोडा खर्च करू शकत असाल तर यापैकी जेही खत तुम्ही घेणार असाल त्यासोबत एकरी दहा किलो ह्युमिक आपण घेऊ शकता. ह्युमिकमुळे कपाशीला पांढरे मुळ्यांची संख्या वाढते आणि कपाशीची जोमाने वाढ व्हायला लागते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कपाशीला पहिलं खत कोणतं द्यायचं, किती प्रमाणात द्यायचं आणि केव्हा द्यायचं याविषयी संपूर्ण माहिती घेतली. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा. काही माहिती कळाली नसेल तर कमेंट करून विचारा. त्याचबरोबर जर तुम्ही अजून आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच खालील बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी तुम्हाला बघायला मिळत राहतील.